थांबा थांब आणि ते बघ भाई, थांबा थांब थांब जरा.
काय ते?
गुड मॉर्निंग मंडळींनो. गणपतीची पूजा झाल्यानंतर आम्ही नाश्ता करून घेतलं. नाश्ता झाल्यावर जेवणाच्या तयारीक लागलो आणि आरतीक लोका इली होती. नैवेद्य तर दाखवूच नव्हतं, आमका सोहेर होतो, तरी पण आम्ही पोरांसाठी बनवलं होतं. मग आम्ही निघालो माहेरी जाऊक. आनंदात तर मी भरपूरच होतो. कधी घर येता असा वाटत होता. गणपतीच्या दिवसात गावी फिरण्याची वेगळीच मजा. आहा, काय मस्तच वाटता.
मी पण सांगितली आईला स्टोरी.
माहेरी गेल्यावर व्हिडिओ काढूकच विसरले आणि आम्ही लगेचच मालवणा जाऊक निघालो. साडी घालून गेलेला मी माहेरी कपडे चेंज करून मालवणा जाऊक नवीन कपडे घातले. काय ती हिरवळ, ढगाळलेलं वातावरण, अगदी मस्त वाटत होता. आणि फायनली आम्ही पोचलो बीचवरती. एवढ्या पोरांका बघून शाळेच्या सहलीची आठवण झाली. खरोखर kokan म्हणजे जणू स्वर्गच. एवढा बरा वाटला ना. अजूदादांनी पकडल्यानी तो खेकडो.
इथे हात लावा इथे. थांब हा, ते थांब थांब.
खेकडेचो रसो करू खेकडो पकड्याने तो बंगलो कसलो तो जिवंत होतो.
नाही जीवन.
पोरग्यांका बीचवर सोडून त्यांका सांगलो वाय डान्स करून दाखवा. कसले डान्स करतात की उडिया मारतात काय कळणार नाही. ह्या आमचो एकच आपलो स्टेप मारी होतो. गावचो स्वच्छ समुद्र बघून पोरांका आनंद झालो. असा सुंदर असा kokan आपला, मस्त शांत, सुख समाधान आनंद. हेंका सांगलेले हातावर टॅटू करा, ह्यांनी वाळूवरती नाव लिहिल्याने. हातावर नाही तर वाळूवर सही. आमची लहान मुलं वाळूमध्ये भरपूर खेळत होती. काय काय रोड बनवत होती, काय काय बनवीत होती. गावी फिरू तेवढा कमीच आहे. पोरांनी नुसती मजा मजा केल्याने. लोळा होते. अरे अरे, तोंडात पाणी गेला.
उड्या मारा खेळा.
मग निघालो आम्ही घरी येऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.